आसमान तुम्ही हो, उडान भी तुम्ही से, स्वाभिमान तुम हो, सम्मान भी तुम्ही से. मराठी नववर्षाचे स्वागत करूया कर्तबगार मराठी महिलांच्या यशोगाथेने. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे आणि युवा नेते वरुण वामन म्हात्रे यांच्या संकल्पनेतून सन्मान नारी शक्तीचा या उपक्रमातून बदलापूर शहरातील कर्तबगार महिलांचा जीवन प्रवास फक्त आपले बदलापूरवर.
काही यशस्वी गाथा ह्या एखाद्या चित्रपटाच्या कथेलाही लाजवतील अशाच असतात. त्यापैकीच एक उत्तम उदाहरण म्हणजे आपल्या बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या पोलीस उपनिरीक्षक सौ अनु शर्मा. पोलीस होणं हे पुरुषांचं काम असतं आणि आपल्या समाजात तर महिलांचा पदरसुद्धा डोक्यावरचा पडू द्यायचा नसतो, अशा विचारांच्या वडिलांचा अनु शर्मा यांना प्रचंड विरोध होता. पण म्हणतात ना, बडे सपने देखने वाले अपने सपनों की उडान किसी से पूछ कर नहीं भरते. आणि तसंच काहीसं घडलं. 1991ला पोलीस भरतीच्या दिवशी वडिलांचा डोळा चुकवून पोलीस भरतीला जाऊन पहिल्याच प्रयत्नात टॉपला पोलीस खात्यात आपली जागा मिळवली आणि घरी निवडपत्र घेऊन जाऊन भरल्या डोळ्यांनी आपल्या वडिलांची शाबासकीही मिळवली. पुढे त्यांनी 2013ला डिपार्टमेंटल एक्झाम देऊन त्यातही यश मिळवत त्या पोलीस उपनिरीक्षक या पदावर रुजू झाल्या. पोलीस खात्यात काम करत करत त्या सामाजिक सेवासुद्धा करतात. त्या एक खूप मोठ्या श्वानप्रेमीसुद्धा आहेत. आपल्या बदलापूरमधील जवळपास 250 ते 300 आणि नाशिक येथे जवळपास 200 श्वानांना त्या दररोज खाऊ उपलब्ध करून देतात. एवढंच नाही तर त्यांच्या आरोग्याची आपल्या मुलांप्रमाणे काळजीही घेतात. त्यांच्या गाडीची डिक्कीसुद्धा नेहमी पेडिग्री आणि श्वानांच्या खाऊंनी भरलेली असते. सोबतच त्या नाशिक येथे वृद्धाश्रमसुद्धा चालवितात. अनु शर्मा यांची पोलीस खात्यात सुद्धा एक दबंग अधिकारी म्हणून ओळख आहे. एकेकाळी ज्या समाजात डोक्यावरचा पदरसुद्धा खाली पडू द्यायचा नाही असं म्हटलं जायचं, त्या समाजातील आणि सर्वच मुलींसाठी एक प्रेरणा आणि मोटिवेशन म्हणून त्या आज ओळखल्या जातात. अशा कर्तव्यदक्ष महिला अधिकारी आपल्या बदलापूरमध्ये काम करत आहेत याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आदरणीय PSI Anu Sharma madam, आपणास वामन म्हात्रे फाउंडेशनचा सलाम. आपल्याला वामन म्हात्रे फाउंडेशनतर्फे सन्मानित करण्यात येत आहे. आपल्याला भावी आयुष्यासाठीही खूप खूप शुभेच्छा.